नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया. आमच्या ह्यांना ना हा पुलाव इतका आवडतो ना, खूपच आवडतो. ते रोज म्हणतात, त्यांना म्हणजे रोज दिला ना तरी पण खातील. मंदाकिनी सोया खिमा पुलाव बनव ग. मग मी आज मनावर घेतलंच. त्यासाठी ना गरम पाण्यामध्ये ना मीठ टाकून सोयाबीन भिजत घालायची 5 ते 10 मिनटं. आता पुलावसाठी ना मेन म्हणजे मी एक कांदा घेतलेला आहे, एक टमाटर घेतलेला आहे आणि मधुमका घेतलेली आहे. थोडीशी ढोबळी मिरची घेतलेली आहे. ढोबळी मिरचीमधल्या ना सगळ्या बिया काढायच्या आणि बारीक अशी कापायची, कारण का मुलं ना ढोबळी मिरची मोठी कापली ना लगेचच ती ताटाच्या बाहेर काढून टाकतात. थोडीशी पत्ताकोबी बारीक चिरलेली. सोयाबीन पण इथं छान भिजलेली आहे. अशा पद्धतीने सोयाबीन भिजलेली पाहिजे, अर्धवट भिजवायची नाही. छानपैकी 5 ते 10 मिनटं सोयाबीन भिजून घ्यायची. सोयाबीनना 2 पाण्याने स्वच्छ धुवायची आणि त्यामधलं ना सगळं पाणी पिळून घ्यायचं. आणि सोयाबीन आपल्याला ही सगळी बारीक करायची नाही आहे बरं का, अर्धी बाजूला ठेवायची आणि अर्धीच आपण मिक्सरला बारीक करणार आहे. तुमच्याकडे जर एखादं चॉपर असलं ना त्यांनी केली ना तरी पण चालेल. जास्ती बारीक पण करायची नाही आणि जास्ती मोठी पण ठेवायची नाही, मीडियम अशी बारीक करून घ्यायची. आता तव्यामध्ये ना तेल टाकायचं आणि जी आपण ठेवलेली सोयाबीन आहे ना ती छान कुरकुरीत तळून घ्यायची. सोयाबीनला मी अजिबात काहीच लावलेलं नाही आहे, म्हणजे मैदा लावलेला नाही आहे आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा लावलेलं नाही आहे. तशीच सोयाबीन छान तळून घ्यायची. भात मी इथं ना आधीच कुकरमध्ये शिजवून घेतला होता, एकदम मोकळा भात झालेला आहे. आता कढईमध्ये टाकायचं तेल, मोहरी टाकायची, छान तडतडून द्यायची, जिरे टाकायचे, मग टाकायचा कांदा. कांदा पण छान परतून घ्यायचा. कांदा परतून झाला ना मग लगेचच चमचाभर त्याच्यात अद्रक लसूण पेस्ट टाकायची. लगेचच टाकायचे मसाला, धना पावडर, हळद, लाल तिखट, गरम मसाला मस्तपैकी छान तळून घ्यायचा. मग लगेचच आपण ज्या चिरलेल्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या टाकायच्या आणि छान अशा परतून घ्यायच्या. भाज्यांमध्ये टाकायचं चवीपुरतं मीठ. भातामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे म्हणून ना थोडंसं मीठ टाकायचं आणि लगेचच टाकायचं बारीक केलेला सोयाबीनचा खिमा. खिमा टाकला ना लगेचच 5 ते 10 मिनटं सोयाबीनचा खिमा छान परतून घ्यायचा भाज्यांमध्ये. सोयाबीनचा खिमा परतला ना आपल्याला लगेचच कळतो, मस्तपैकी कलर वेगळा बदलतो आणि लगेचच टाकायचा शिजलेला भात. भात टाकला ना छान असा मिक्स करून घ्यायचा की जोपर्यंत ना त्याचा कलर बदलत नाही. तुम्हाला जर इथं भाताला अजून कलर लागत असला ना तर तुम्ही इथं कलर वापरला ना तरी पण चालेल. आता इथं कापून टाकली हिरवीगार कोथिंबीर, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि बघा तुम्ही इतका मोकळा सुटसुटीत भात झालेला आहे ना खूपच. आता लगेचच तळलेली सोयाबीन ना टाकून द्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचा.
मिक्स करून झाला की तयार झालेला आहे आपला सोयाबीन खिमा पुलाव. ह्यांना तर खूप आवडला, सोबत मुलांना पण खूप आवडला. लहान मुलं ना खूप कंटाळा करतात सोयाबीन खायचा. जर तुम्ही हा सोयाबीन खिमा पुलाव अशा पद्धतीने मुलांना खाऊ घातला ना तर ते आवडीने खातील. आणि आता थंडीचे दिवस चालू आहेत म्हटल्यावर हाय प्रोटीनची गरज सर्वांनाच आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा आणि नक्की करून खा.